तर केरळमध्ये बघा पाऊस किती जोरात चालू झाला पुन्हा एकदा. जबरदस्तच पाऊस येतो, रस्त्यावर सगळं पाणी पाणी झालंय. तर तुम्हाला पुढचा कॅमेरा करून जातो मस्तपैकी लाईव्ह. काय जुना व्हिडिओ नाही, काय नाही, फक्त लाईव्ह व्हिडिओ आहे आपला. बघा आजची तारीख किती आहे बघा, चार तारीख आहे. हा चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. कारण हा पुढल्या वर्षी बघितलं तर लाईव्हला आपल्याला कळेल की सप्टेंबर महिन्यात पाऊस आला होता. तर तर हा बघा पाऊस मोठाच्या मोठा झालाय चालू, जबरदस्त पाऊस येतोय. बघा पाणी कसं धडा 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 पडतंय, किती जोराचा ठेंब आहे ते बघा. तर बापरे, बघा दुपारच्या आता तीन वाजून गेले ते आणि पावसाने सुरुवात केलेली आहे जबरदस्तच. सकाळी थोडा आला पण परत ऊन पडलं होतं, पण पुन्हा पाऊस सुरू झालाय. खतरनाक असा पाऊस सुरू झालाय बघा. अरे वा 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 वा, सगळीकडे पाऊसच पाऊस. बघा ह्या बाजूने पण बघा, पुढे जाऊ तुम्हाला. असे झाड, वारं अजिबात नाही, वारं शांत आहे, सगळे झाड शांत आहेत बघा. झाड अजिबात हलत नाही, त्याच्यामुळे हा पाऊस बराच वेळ थांबणार आहे. अजिबात झाड हलत नाही ती, हो का, शांत झाड आहे ते, शांत, बिलकुल शांत झाड आहे ते. पण पाऊस मात्र जोराचा पडतोय. हे बघा इथे पाणी किती साठलंय. बराच वेळ झाला पाऊस चालू पडतोय, मला सुरू झालाय. तर म्हटलं लाईव्ह घ्यावी. तर मस्त पैकी पाऊस. हे बघा पाणीच पाणी. इथं आपण शॉर्ट व्हिडिओ करतो, पण आज घरातच शॉर्ट व्हिडिओ, कारण पाऊस चालू आहे बाहेर. सगळीकडे पाणीच पाणी झालंय, वारा अजिबात नाही येत बघा, अजिबात वारं नाही. झाडाचे पानं सुद्धा हलणार ते, नुसता पाऊस येतोय पाऊस. पत्रा तरी झाड झाड वाजतोय, आपण पुढे जाऊन बघूया. तर हा बघा पाऊसच पाऊस. हो का, बराच वेळ झाला पाऊस पडतोय, आता थोडा कमी झालाय तरी पण पाणी किस्त रस्त्याने आलंय बघा, अतिशय पाणी आलंय.
तर मित्रांनो, केरळमधील व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असतं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लगेच. लाईक करा म्हणणार नाही तरी पण लाईक करा सर्वांनी. कल्पनाताई आल्या. नमस्कार कल्पनाताई, कसे काय आहे? जेवण झालं का? कल्पनाताई, आपले लाईव्ह संध्याकाळी सव्वा आठ वाजता आठ वाजता असते या. आम्ही जुनीच आहे, जुनीच आहे, पण लाईक करायला जुन्याने पण लाईक करता येतं ताई. <laughs> सबस्क्राईब नका करू, सबस्क्राईब तुम्ही केलेलंच असणार आहे. हो दादा, लाईक डन, thank you ताई. तर सर्वांनी लाईक करा केरळमधील व्हिडिओ पाहण्यासाठी मस्तपैकी. हे बघा, मगाच्या मोठाच्या मोठा पाऊस चालू होता, अर्धा तास झाला, आता कमी पडला. ह्या पाण्यावरूनच तुम्हाला कळत असेल किती पाऊस येऊन गेला ते. मग आपल्या दारापातूर डांबरी रस्ता आहे. केरळमध्ये सर्वांच्या घरापातूर डांबरी रोड येतो मस्तपैकी असा. तर कसं काय वाटलं लाईव्ह सर्वांनी सांगा कमेंट करून. तर जबरदस्त. तर चला कल्पनाताई, तुम्ही सोडून कमेंट काय कोण करणार ते कोणाला पाऊस आवडलेला दिसत नाही वाटत, तरी पण पाऊस येतोय बघा थोडा थोडा, आता कमी झालाय पाऊस, पण लय मोठा पाऊस येऊन गेला बघा, मोठाच्या मोठा लोंढा चालू झालाय. झाडं शांत आहेत, त्याच्यामुळे पावसाचे प्रमाण अजून सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. झेंडूची बाग बाग कशी फुलली नुसते इथं. पावसात मस्त हिरवंगार वातावरण झालंय, मस्तच वातावरण झालं बघा हिरवं का. झेंडूची फुले खूप पलीकडे पण फुलं आहेत. वरून पाऊस पडतोय, खाली झाडं त्याचा आनंद घेते ती, पाणी शोषण करून घेते ती. हे आपल्या शेजारी नवीन घर आलेलं बघा मस्त पैकी.
हे घराचे पोझिशन बघा, डबल मजली घर नाही, सिंगल मजलीच आहे, पण ते कसं दिसतं डबल मजली असल्यासारखं. कारण त्याचं म्हणजे डिझाईन असे केले की मस्तच. वरती समोर फक्त भिंत बांधलेली आहे अशी आणि मागं मोकळंच आहे असं पटांगण, आणि तिथं चौकटीसारखं केलं, त्याच्यामुळे वाटतं की डबल मजली घर आहे, पण ते डबल मजली घर नाही, सिंगल मजलीच घर आहे. तसं केरळमध्ये नवनवीन डिझाईन करून घरं बांधते ते मस्तपैकी. तर मित्रांनो, मोठाच्या मोठा पाऊस आलाय. पाऊस किती मोठा होता ते बघण्यासाठी लाईव्ह तुम्ही मागे स्क्रोल केलं तर चालेल. आता रस्त्यावर पाणी धावतो तुम्हाला बघा, रस्त्यावर पाणी बघूनच तुम्हाला कळेल किती मोठा पाऊस आला होता तो. हे बघा किती मोठा पाऊस येऊन गेला. फोन भिजतोय माझा, थांब पडत्यात आहे, संपूर्णपणे थांबला नाही पाऊस. तर बोलत राहा, मी पण इथंच आहे आता, इथं बसून आहे मस्तपैकी. तर नवीन कोण असं त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा. कसं आहे, आपण केरळमध्ये व्हिडिओ टाकतो, गावाकडचं पण टाकतो, कॉमेडी व्हिडिओ पण असते ते, गाणे पण असते ते. आता दोन तीन शॉर्ट व्हिडिओ टाकले ते बघा तुम्ही सर्वांनी जाऊन. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आवडलं नाही तर, तर सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करा, काय प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघा, मस्तच असते ते आपले शॉर्ट व्हिडिओ. लय प्रयत्न करतो आपण, तर तुम्ही बघा. आणि आता बघा पाऊस आलेला जावला, किती मोठा पाऊस येत होता आता. आणि आता बघा पाऊस मोठा इतका येऊन गेला ना, आता बघा ऊन पडलंय. करू का पुढचा कॅमेरा? हे बघा कसं ऊन पडलंय आता. अहो, पाणी अजून रस्त्यानं वाहतंय, पण पा-, ऊन पडलंय बघा कसं. आता ऊन पडलं लगेच. तर असा हा अचानक पाऊस येऊन गेला मोठाच्या मोठा. तर मित्रांनो, आता बरीच जण आलाय म्हणून सांगतो बघा, पाऊस लय मोठा आला होता. तुम्ही लाईव्ह सुरुवातीला बघितलं तर तुम्हाला समजेल किती मोठा पाऊस होता. त्यामुळे लगेच लाईव्ह चालू केली, कारण आपला व्हिडिओ कसं असते तर रिॲलिटीवर असते ते. त्यासाठी आता सर्वजण एकवीस, एकशे एकवीस जण आहेत, आता कमी होऊ नका, झाला कमी तरी पण राहिलेल्या छत्तीस जणांनी लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणाचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. शॉर्ट व्हिडिओ बघा मस्तपैकी.
बघा शॉर्ट व्हिडिओ आवडलं तर लाईक करा. गाणे ते डान्स आहे, तर लाईव्हला पण गाणे असते ते संध्याकाळी आठ वाजता सर्वांनी लाईव्हला या, कमेंट करत राहा. एक दोन कमेंट आले तर मी त्याच्यावर संपूर्ण लाईव्ह गाजवत राहतो. कसे गाजवतो तुम्ही बघा नुसतं संध्याकाळी आठ वाजता आपले गाणे पण असते ते. तर सर्वांनी लाईव्हला या आठ वाजता. तुम्हाला आवडली गाणे तर थांबा, नाही आवडली तर बघा तुमची इच्छा, आवडणारच. असे एक दोन असे एक दोन तुमच्या आवडीचे गाणे म्हणत असतो आपण लाईव्हला. तर सर्वांनी त्याच्यासाठी सबस्क्राईब करून चॅनलला नोटिफिकेशन ती बेल असते का नाही घंटा बाजूची ती दाबा. दाबल्यानंतर मग तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील लाईव्हचे आपल्या, आणि व्हिडिओ टाकला की व्हिडिओचे. तर आता केरळमधील व्हिडिओ असं बरंच असतं ते बघा, कशा कशाचं रबराचं व्हिडिओ, पायनॅपलचं, पायनॅपल म्हणजे फणस, मिरं, जिरं, तुम्हाला सांगतो फणस, परत पायनॅपल म्हणजे अननस, कपाशी असते बघा, कपाची शेती, असे बरेच शेती असतात. शेतीविषयी व्हिडिओ, भाजीपाला कसा काय केरळमध्ये मिळतो, केरळमध्ये बघायची स्थळं, समजा आम्ही कुठं फिरायला गेलो तर ते किती छान छान स्थळं असते ते. इकडे कन्याकुमारी आहे, मुन्नार आहे, तर जवळच आमच्या एर्नाकुळमध्ये समुद्र आहे. असं समुद्रावर गेले की आपण व्हिडिओ टाकत राहतो. तर असं व्हिडिओ बघायला तुम्हाला आनंद येणार केरळमध्ये. गावाकडे बघून तुम्ही व्हिडिओ बघू शकता, कारण आपण शाळेत असताना केरळमध्ये केरळमध्ये वाचलं होतं फक्त, पण सध्या तर आम्ही केरळमध्ये आलो या. तर आम्ही केरळमध्येच राहतो, जवळजवळ पंचवीस वर्ष झाले. गावी पण येतो वर्षातून एकदा असं. तर गावाकडचे व्हिडिओ असतात शेतीतील वगैरे, आमची शेती पण आहे, तर शेतातील व्हिडिओ पण असते ती. तर केरळमध्ये जास्त व्हिडिओ असते ती, कारण केरळमध्ये जास्त राहतो. केरळमध्ये भाषा कोणती असते? केरळमध्ये भाषा मल्याळम भाषा असते बघा. तर ती मल्याळम भाषा कशी बोलली जाते ते पण तुम्हाला मी आपल्या व्हिडिओमध्ये दावण्याचा प्रयत्न करतो. कुठं व्हिडिओ काढायला गेले तर मल्याळम बोलत असते ते, पण तेही तुम्हाला समजेल. तर त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही लाईव्ह मोठी काय ठेवायची नाही, थोडं लगेच बंद करायची. मेंबर जास्त बघायला येते पण आपल्याला वेळ नाही आता. आपण संध्याकाळी सर्वांनी आठ वाजता यायला लाईव्हला. संध्याकाळी निवांत मस्तपैकी बोलत बसू, गाणे ऐकत बसू. तर बघा पाऊस येऊन गेला तर म्हणणार कथा पाठवत बसल्या. पाऊस आताच येऊन गेला मोठाच्या मोठा. हे बघा पाणी येत आहे. तर मस्तपैकी हे बघा आपलं घर आहे तसं. तर आम्ही घरात राहतो. वहिनींचं काय चाललं?
वहिनी कुठं गायब झाली, दिसेना झाली या. चहा करायचा आहे, चहा प्यायचा आहे, पण चहा पशी पण वहिनी दिसेना. औ गावली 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 गावली. बघा इथं बसलेलं पण वहिनी. काय म्हणतेस? माणसं पाऊस बघायला आणि पाऊसच झाला तर चाळीस पन्नास माणसं बघायला. आणि बघा सकाळच्या मांजर आमची चुकली होती, लपून बसली होती घरात, पण हुडकत होते सगळे आम्ही. आणि परत पळत आले का पायात पायात सारखी येते मांजर. तर हा बघा असा पाऊस मस्त आहे. मी बसतोय असं ते दोघं पण आहे इथं बघा. तर कोणी आता नवीन कोण लावलं असेल तर बघा, this is my wife Shobha Madik. ती बी पण फोनमध्ये कायम सगळी फोनमध्ये असते, तर आता फोनशिवाय कोणाला करमत नाही, बघल तेव्हा फोनमध्ये. आता बघा मस्त शांत वातावरण झालंय, पाऊस येऊन गेलाय, कसं पाणी पाणी इथं झालं होतं सगळं. तर तुम्ही ही लाईव्ह पहिल्यापासून बघितलं तर तुम्हाला कळेल किती मोठा पाऊस होता तो. कमेंट करत राहा, कमेंट दिसेना झाल्या त्या कोणाच्या. हे बघा मस्तच पाऊस येऊन गेला आता एवढ्यातच मोठाच्या मोठा. अजून पण येऊ शकतो पाऊस. चाळीस जण आले ते शोभा, एक लाईक आले आपल्याला मस्त पैकी. कोणाला तरी फोन लावला, माहेरला लावला असेल फोन.
काय जास्त मागते ते.
हा
काहीतरी मागते ते मग तिथे.
सूर्य त्याने पण केला असेल की फोन.
हा बघा मित्रांनो, पाऊस येऊन गेलाय. तुम्ही पाऊस बघायला आला तर लाईव्ह मागे घेऊन बघा, लय मोठा पाऊस आला होता. मस्तच पैकी पाऊस येऊन गेला इथं. तर चला ही छोटीशी लाईव्ह बंद करूया आता. ओके बाय सर्वांनी, या रात्री आठ वाजता. तर सर्वजण इतका वेळ थांबला, सर्वांचे धन्यवाद, मनापासून आभार. शंभर शंभर लोक येऊन आपले लाईव्ह बघितले, थोडीच पंधरा मिनिटाची लाईव्ह. तर सर्वांचे मनापासून आभार. असेच साथ द्या. संध्याकाळी लाईव्हला या आठ वाजता. व्हिडिओ बघत जावा, शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला आवडतील. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितले की नक्की सबस्क्राईब करणार. तर चॅनलवर जाऊन सर्वांनी शॉर्ट व्हिडिओ बघा. ही मांजर दमवते बघा मला इथं बसून, म्याव म्याव. तर चला ओके बाय.